के पदाधिकारी क्या है मैडम, बताएं.
कुछ पॉइंट्स है जो सरकार को पूछना चाहूंगी. मेरे ख्याल से अगर मैं मराठी में बोलूंगी तो बहुत अच्छा.
चलेगा सर, तुमची इच्छा आहे. कॉन्स्टिट्यूशन सगळ्यांना अधिकार दिला मॅडम, तुम्ही पण बोलू शकता मराठीमध्ये, बोला.
सरकारला विचारायचं, जसं फडणवीस सर्व सरकार म्हणते की महाराष्ट्रात चार नक्षलवादी संघटना आहेत, त्या आम्ही मोडीत काढल्या, त्यातल्या दोन बाकी आहेत. मग हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रात लावण्याची काय गरज आहे? दुसरं आहे, बीजेपी सरकार म्हणते की महाराष्ट्रात 64 कडव्या डाव्या संघटना आहेत. म्हणजे कडव्या डाव्या संघटना म्हणजे काय, ते फडणवीस सरकारने नावासकट जाहीर करावे. त्याच्यानंतर समतावादी, लोकशाही समर्थक, धर्मनिरपेक्षवादी, उदारमतवादी, लोक फुले आंबेडकर विचारधारेला मानणाऱ्या डाव्या संघटना असतात, ठीक आहे. अशा ह्या कडव्या संघटना शिक्षेस कशा पात्र असतील? त्याच्यानंतर परंपरावादी, सनातनवादी, राजेशाही समर्थक, पुरोगामी, पारंपरिक, राजेशाही टिकून राहावी अशा कडव्या विचारधारेच्या संघटना उजव्या संघटना आहेत, कडव्या उजव्या संघटना आहेत. मग त्याच्याबद्दल सरकारचं काय मत आहे? त्याच्यानंतर RSSच्या स्वतःच्या 105 संघटना आहेत RSSच्या अंतर्गत, तर त्याच्याबद्दल सरकारचं काय मत आहे? त्याच्यानंतर प्रथम सर्व फडणवीस सरकारने अर्बन नक्षलवादी ही व्याख्या सांगितलेली आहे, तर नक्की अर्बन नक्षलवाद काय आहे हे सरकारने स्पष्ट करावं. त्याच्यानंतर कायदा सांगतो की कृती केल्यानंतर शिक्षा, पण या ठिकाणी सरकारने सांगितलंय तुम्ही नुसता विचार केलात, बोललात तरी तुम्हाला शिक्षा आहे आणि तशी तरतूद ह्या जनसुरक्षा कायद्यामध्ये केलेली आहे. आणि यापुढे जरी शेतकरी असू द्या, विद्यार्थी असू द्या, आमच्यासारखे जनसामान्य लोक असू द्या, हे रस्त्यावरती उतरून आंदोलन केलं तरी आम्हाला शिक्षाच, आम्ही शिक्षेस पात्र आहोत. एखाद्या संघटना आहेत, कुणी संघटना काढली, त्या संघटनेने सरकारला प्रश्न विचारला तर त्याला शिक्षा आहे. त्या संघटनेला मदत करणाऱ्यांना शिक्षा आहे. त्या संघटनेला एखाद्याने जागा दिली, त्याचं घर दिलं, त्याचे घर जप्ती करण्याची शिक्षा आहे. त्याच्यानंतर हे सर्व अधिकार म्हणजे कुठल्याही कोणाला अटक करायचं, कोणाला जेलमध्ये डांबायचं, हे जरा कलेक्टरला आणि ACP ला अधिकार दिलेले आहेत.
म्हणजे कोर्ट नाही, सुनवाई नाही, डायरेक्ट शिक्षा. असे असा हा जनसुरक्षा कायदा सरकारने पारित केलेला आहे. असं आणि निदान तुम्ही कुठलेही कायदा सुव्यवस्था भंग केले तरी तुम्हाला 2-3 वर्षाची शिक्षा आहे, तुम्हाला 2 लाखाचा द्रवदंड आहे. या प्रकारच्या शिक्षेमध्ये, ह्या जनसुरक्षामध्ये याचा अर्थ काय आहे? सरळ सरळ की सरकारने आपली सुरक्षा केलेली आहे. आतापर्यंत जी सरकार आहे, 2014 पासून त्यांनी जीएसटी आणली, त्यांनी नोटबंदी आणली, ह्याच्यामध्ये भरडला गेला कोण? सामान्य माणूस भरडला गेला. आणि आता ह्याच्यावरती जी नाकाम झालेली ही सरकार आहे, याला जर का आपण प्रश्न विचारतोय आणि हे प्रश्न विचारू नये म्हणून हे जनसुरक्षा कायदा लागू करून लोकांचे तोंड बंद करायचे आहेत आणि लोकांचे विचार करण्याची शक्ती बंद करायची. जर का विचार करण्याची शक्ती निसर्गाने दिलेली आहे आणि बोलण्याचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत, तर हे छिनून घेणारी सरकार कोण आहे, असा आम्हाला सरकारला प्रश्न आहे.
ये थे गीता जाधव, वंचित बहुजन आघाडी.